लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागामध्ये आता इकडे कला झोपण्याच्या वेळेला दरवाजा लावायला जाते, पण तिला सरोजचे बोलणे आठवते म्हणून ती दरवाजा न लावता वापस येते. तेव्हा तिला अद्वैत बोलतो, हे काय, तू दरवाजा लावायला गेली होतीस ना, मग वापस का आली? तू ना नाटकी आहेस नाटकी. मी आजपासून ना तुझं नाव नाटकी ठेवणार आहे. त्यावरती कला बोलते, केलंस ना माझं बारसं, तुलासुद्धा माझं बारसं करावंसं वाटलं. या घरात कोणीही येतं आणि मला काहीही बोलून जातं. आणि सगळ्यांना वाटत असतं तू किती बिचारा आहेस आणि तू माझ्या तावडीत सापडला आहे. पण मी सगळ्यांना दाखवून देते तू काही बिचारा नाहीस. या घरामध्ये तू नायक आहेस आणि मी खलनायक. कोणीही येऊन मला जाब विचारतं, मला काहीही बोलून जातं आणि ते मी आपलं निमूटपणे सहन करते. पण आता माझी सहनशक्ती संपली आणि तू माझं जे नामकरण केलं आहेस, जे माझं बारसं केलं आहेस नाटकी, ते खूपच छान. आणि या घरामध्ये सगळेजण मला नाटकी समजतात आणि तू गरीब बिचारा अद्वैत. सगळेजण असं समजतात. मग मी कशाला सिद्ध करायला जाऊ की तू चांगला की मी चांगली आणि मला आता सिद्ध करायची ताकदही राहिली नाही. मला ते सिद्धही करायचं नाही आणि कोणाच्या प्रश्नांचे उत्तरही मला द्यायचे नाही. आता अद्वैत बोलतो, तू जर दरवाजा बंद केला नाही तर मी AC कसा लावणार आणि तुला माहिती आहे मला AC शिवाय झोप येत नाही. तेव्हा कला बोलते, तुला गरज असेल तर तू दरवाजा लाव, मी दरवाजा लावणार नाही आणि मी कोणाला उत्तरही देत बसणार नाही. आणि याच्यापुढे मी तुझं कोणतंही काम करणार नाही आणि दरवाजा वगैरे तर लावणार नाही. असं म्हणून ती तिच्या जागेवर झोपायला जाते. तेवढ्यात अद्वैत तिचा हात पकडतो, पण ती अद्वैतला एक शब्दही बोलत नाही. ती भांडण्याच्या मूडमध्ये नसते, त्याच्यामुळे अद्वैत विचार करतो, आज काय झालं हिला, ही आज माझ्यासोबत भांडलीसुद्धा नाही, नक्की तिचं काहीतरी बिनसलंय. आणि ती झोपून जाते. तेव्हा अद्वैत बोलतो, हिला नक्की आज झालंय तरी काय, ही आज माझ्यासोबत भांडली नाही, चिडली नाही, नक्कीच हिला कोणीतरी काहीतरी बोललेलं दिसतंय. पण ही मनमोकळेपणाने बोलत तर नाही, मग याचा अर्थ तरी काय समजावा. आता अद्वैतसुद्धा झोपण्यासाठी जातो, पण अद्वैत तरी विचार करतो, हिचं नक्की बिनसलंय तरी काय, काय बिनसलं असेल हिचं, याचा शोध तर लावलाच पाहिजे. आता अद्वैत दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळी तयार होऊन आरशासमोर उभा असतो, पण त्याला काही कला दिसत नाही. तो विचार करतो, आज ही गेली कुठे, ही सकाळ सकाळी दिसत नाही, नाहीतर रोज माझ्या अवतीभोवती इकडे तिकडे वळवळ करत असते. तेवढ्यात त्याला आठवतं की आज डिझाईन मिळणार होत्या, त्याच्यासाठी तो मेल आलाय की नाही चेक करतो, पण मेल आलेला नसतो. मग त्याला आठवतं की ती मुलगी तिच्या घरात प्रॉब्लेम असल्यामुळे ती डिझाईन तयार करणार नव्हती आणि इथे कलाही टेन्शनमध्ये आहे, म्हणजे कलानीही डिझाईन केली नाही, म्हणजे कला आणि ती मुलगी एकच असावी असा त्याला डोक्यात विचार येतो आणि तो लगेचच सानिकाला फोन करतो.
अद्वैत आता सानिकाला विचारतो, आज डिझाईन्स का आल्या नाहीत? त्यावरती सानिका बोलते की सर, डिझाईन्स आल्या आहेत पण मी तुमच्यापर्यंत पाठवल्या नाहीत. त्यावरती अद्वैत विचारतो का? तेव्हा सानिका सांगते की त्या श्रेयाला ना त्या डिझाईन्समध्ये थोडा चेंजेस करायचा होता म्हणून ती थांब म्हणाली. मग मी ठरवलं रिजेक्ट होण्यापेक्षा थोडा वेळ घेतलेला बरा म्हणून मी तुमच्यापर्यंत पाठवल्या नाहीत अशी ती अद्वैतला पटवून देते. डिझाईन्स आल्या आहेत, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही ऑफिसमध्ये आलात की मी तुम्हाला डिझाईन्स पाठवते. मग अद्वैत मनाशी विचार करतो की त्या मुलीने डिझाईन्स तयार केल्या आणि कला तर काल दिवसभर टेन्शनमध्ये होती, तिने काय डिझाईन्स बनवल्या असणार. म्हणजे कला आणि ती मुलगी दोघीही वेगवेगळ्या आहेत. आणि मग तिथे अंजू येते आणि अंजू बोलते की सर, तुम्हाला आबांनी नाश्त्यासाठी खाली बोलवलं आहे. आता अद्वैत खाली नाश्त्यासाठी येऊन बसतो आणि रजनी कलाला बोलते, अगं तुझा नवरा आला आहे, त्यालाही वाढ. तेव्हा आता लगेच कला बोलते की अंजू, तू सरांना काय हवं ते वाढ, मी ह्या बाकीच्यांना वाढते. तेव्हा आता अंजू अद्वैतला विचारायला जाते, दादा काय देऊ तुम्हाला? तेव्हा अद्वैत तिला बोलतो की तू का देणार मला, ती सगळ्यांना वाढते ना, मग तीच मला पण वाढेल. मग तो मनात विचार करतो, ही का मला वाढायला नकार देत आहे, मी तर तिला काही बोललो नाही आणि आमच्यात भांडणही झालं नाही, मग ती का मला नकार देत आहे? हिचं नक्की काय बिनसलं आहे? मग आता तो डायरेक्ट कलालाच विचारतो, तू सगळ्यांना वाढतेस मग मला का वाढत नाहीस याचं उत्तर दे मला. तेव्हा कला बोलते की आपल्याला ताटात नाश्ता मिळण्याशी मतलब, हे प्रश्नाचं उत्तर. नाश्ता मिळाला बस झालं, मी वाढलं काय आणि अंजूनी वाढलं काय त्याच्यात काय फरक पडतो. सरोज मात्र त्या दोघांकडे रागाने पाहत असते. तेव्हा अद्वैत अंजूला बोलतो की तू मला नाश्ता वाढणार नाहीस, मला तीच नाश्ता देईल. तेव्हा कला बोलते की मी दिलं काय आणि अंजूने दिलं काय एकच, आता तुम्हाला अंजूच जेवायला देईल, मी याच्यापुढे तुम्हाला वाढणार नाही. मग अंजू आतमध्ये जाते आणि ओट्स घेऊन येते आणि अद्वैतला ओट्स वाढते. तेव्हा अद्वैत बोलतो की आज मला ओट्स खायचे नाहीत, आज मला पोहेच खायचे आहेत, तू वाढतेस ना सगळ्यांना मग मला पण वाढ. कला बोलते, अंजू सरांना ओट्स दे, ओट्स वाढ त्यांना, ते किती दिवसापासून त्यांचं डाएट्स विसरले आहेत अशी कला बोलते. पण त्याच्यातच त्यांचं तू तू मी मी असं भांडण चालू असतं. अद्वैत मात्र चिडतो आणि बोलतो, मला नकोयत ओट्स, उचल ठेव उचल ठेव असं त्यांच्यातच उचल ठेव करून अंजू मात्र वैतागून जाते. आणि सगळ्यांसमोरच त्या दोघांचा असा वाद चालू असतो. तर त्यातच रजनीमध्ये बोलते, ठीक आहे तुम्ही दोघं पण शांत बसा, मीच आज तुला नाश्ता वाढते. तेव्हा अद्वैत बोलतो, नाश्ता काय, नाश्ता कोणीही वाढा, माझा तो मुद्दाच नाही. आज ही सगळ्यांना नाश्ता वाढत आहे ना, मग मलाच नाश्ता वाढायला का नकार देते? तिचं नक्कीच काहीतरी बिनसलं आहे, त्याचं काय कारण आहे ते तिने सगळ्यांसमोर सांगावं. मग मी कोणाच्या हातूनही नाश्ता खाईल. आबा तुम्हीच सांगा हे योग्य आहे का? आता तुम्हीच तिला विचारा.
नक्की काय झालं आहे ते तिला सांगायला सांगा. त्यावरती आबा कलाला बोलतात, कला आज तू खरंच चुकली. आता कला काय बोलणार त्याच्या आतच आबा बोलतात की थांब, मी बोलतोय ना, मला बोलू दे. आज तू खरंचच चूक केली आहेस. तू जर सगळ्यांना नाश्ता वाढत आहेस तर मग अद्वैतला का वाढत नाही? त्यावरती कला बोलते, त्याला मिळतोय ना त्याचा त्याचा नाश्ता, मग त्याने खावा आणि जावा. पण अद्वैत काही ऐकत नाही. अद्वैत बोलतो, खऱ्यानी मला वाढल्याशिवाय मी खाणार नाही. मी इथून बाहेरही उठून गेलो तरी मी खाणार नाही. तेव्हा तिथे कला सरोजच्या बाजूला उभी असते आणि ती सरोजच्या कानात बोलते, बघा तुमचा मुलगा माझ्या मागे लागलाय, मी त्याला नादी नाही लावलं. तेव्हा सरोज बोलते की उगाचच कला कला करू नकोस, नाश्ता कोणीही दिला तरी काय फरक पडतोय, नाश्ता मिळतोय ना तो खा आणि जा. आता आबा कलाला अद्वैतला वाढण्यासाठी सांगतात. तर कला अद्वैतला वाढते तेव्हा अद्वैतला खूप आनंद होतो आणि तो बोलतो, बघितलंस ना आबा, तुम्ही बोललात तेव्हा कसं ऐकलं. तेव्हा आबा बोलतात की तुमची जी भांडणं आहेत ती अशी डायनिंग टेबलवर आणायची नाहीत, तुमचा जो काही वाद आहे तो तुमच्या रूममध्येच ठेवायचा. असं ते दोघांना समजून सांगतात आणि गुपचूप नाश्ता करून घ्यायला सांगतात. आता सरोजला खूप राग आलेला आहे. ती मनात बोलते की ही मुलगी बघता बघता हिने सगळं जग जाहीर करून टाकलं आहे. ही खूप चॅप्टर आहे. मी नाही त्यातली आणि कडी लाव आतली. मुद्दाम सगळ्यांसमोर चव्हाट्यावर भांडणं आणायची आणि असं दाखवायचं की मी किती साळसूद आहे, मी काहीही केलेलं नाही. तुमचा मुलगा माझ्या मागे येतो, मी काहीही केलं नाही, मी त्याला नादी लावलं नाही. हे सगळं ती सिद्ध करून दाखवते. ही मुलगी फारच चालाक आहे असं सरोज मनातच बोलते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका हा. धन्यवाद.